सांगलीत बांगलादेशातील हिंदू अत्याचाराच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांची निदर्शने करीत बांगलादेश सरकारचा निषेध केला. तसेच भारत सरकारने तातडीने हस्तक्षेप करून हिंदू बांधवावर सुरू असणारा अत्याचार थांबवण्याची मागणी यावेळी सर्व हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली. सांगलीचे भाजपा आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. बांगलादेशामध्ये हिंदू बांधवावर काही धर्मांध लोकांकडून अत्याचार केला जात आहे, त्यामुळे बांगलादेशामध्ये राहणारा हिंदू बांधव भीतीच्या छायेखाली आहे. त्यामुळे तेथील हिंदू अत्याचार थांबवावा आणि जर हे थांबत नसेल तर भारत सरकारने आपले लष्कर तिथे घुसवावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
हिंदूंच्यावर अत्याचार करणाऱ्या बांगलादेशाला धडा, हिंदूंच्यावर अत्याचार करणाऱ्या बांगलादेशाला धडा. सनातन हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की.
महिना दोन महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहे, दुकानं, शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निष निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण हा कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या निषेध निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजे पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतोय.
नाही लागले.
राज्यात केंद्र सरकार असले तरी बांगलादेश पण नाही आहे, ते आपल्याला आणायची गरज आहे. आज
हं. काय सरकारकडे मागणी राहील तुमच्या आग्रही?
आपली मागणी राहील की जे हिंदूंना संरक्षण आपण दिलं पाहिजे, तिथला तिथल्या येणाऱ्या सर्व हिंदूंना इथं आपण सामावून घेतलं पाहिजे आणि इथल्या बा बा बांगलादेश आणि रोहिंग्यांना ते परत पाठवलं पाहिजे, ही अशी आम्ही विनंती करणार आहे.